नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो. मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अफाट शौर्य गाजवून आणि सर्वस्वाचे बलिदान देणाऱ्या कर्जत तालुक्यातील माथेरान येथील विठ्ठल लक्ष्मण उर्फ भाई कोतवाल आणि मानिवलीचे हिराजी गोमाजी पाटील या दोन सुपुत्रांचा उल्लेख करावा लागेल. आझाद दस्ता नावाचे पथक स्थापन करून त्यांनी ब्रिटिशांच्या विरोधात लढा दिला. मातृभूमीसाठी लढताना नेरळ येथील सिद्धगडावर या दोघा क्रांतीवीरांना वीरमरण आले. भाई कोतवाल यांचा जन्म माथेरानमध्ये एका सामान्य कुटुंबात एक डिसेंबर एकोणीसशे बारा या दिवशी झाला. कुशाग्र बुद्धीचे वरदान लाभलेल्या भाईंचे प्राथमिक शिक्षण गावातच झाले. पुढील शिक्षणासाठी ते पुण्याला गेले. पुणे हे त्याकाळी चळवळीचे शहर होते. पुण्यातील या वातावरणाचा कोतवाल यांच्या मनावर खोल परिणाम झाला. वाचनाची आवड असलेल्या कोतवाल यांनी शालेय जीवनातच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर वाचून काढले. शी म परांजपे यांचे काळ साप्ताहिकसुद्धा ते नियमित वाचत. त्यावेळी काळमधील देशभक्तीचे आणि ब्रिटिश राज्यकर्त्यांच्या विरोधातील लेख नव्या पिढीला प्रेरणा देत. कोतवाल हे विविध क्रांतिकारकांची पुस्तके आणि चरित्रग्रंथ वाचत असत. भारतमातेच्या पायातील पारतंत्र्याच्या शृंखला तोडण्यासाठी सुरू असलेले लढे पाहत आणि वाचतच ते मॅट्रिक झाले. त्यांनी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, पण स्वातंत्र्याची उर्मी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. काहीतरी केलं पाहिजे असे त्यांना वाटत होते, पण नेमके काय करायचे याचा रस्ता सापडत नव्हता. त्यांनी आपल्या मित्रांची बैठक बोलवली, निर्णय घेतला आणि एका संध्याकाळी त्यांनी घर सोडले. मुंबई गाठून तेथे काँग्रेस भवनमध्ये स्वयंसेवक म्हणून नाव नोंदवले. घरची मंडळी त्यांचा शोध घेऊ लागली. अखेर ते मुंबईत असल्याचे कळल्यानंतर नातेवाईकांनी त्यांना परत पुण्यात आणले. त्यांच्या मनातील घालमेल पाहून घरच्यांनी त्यांचे लग्न लावून दिले.
लग्नानंतर उपजीविकेसाठी खडकीला नोकरी पत्करली, पण तिथे गोरासाहेब असल्याने त्यांनी नोकरी सोडली. नंतर ते कुलाबा जिल्ह्यातील माणगावला गेले. तेथे काही काळ नोकरी केली. पदवीधर होऊन नंतर ते वकीलही झाले. माथेरानला परत आल्यावर ते भाऊसाहेब राऊत, भगत मास्तर आदींच्या संपर्कात आले. तेथे त्यांनी स्वतःला सामाजिक कार्यात गुंतवून घेतले. कोतवाल हे कर्ते सुधारक होते. गरीब शेतकरी, सामान्य माणसांना सावकार कसे नाडतात हे ते बघत होते. भात लावणीच्या वेळेस दिलेली खावटी कर्ज भात आल्यावर सावकार ते दुपटीने वसूल करीत. हा अन्याय टाळण्यासाठी त्यांनी धान्य कोठीची योजना कार्यान्वित केली. त्याचा लाभ शेतकऱ्यांना झाला. माथेरान कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना केल्यानंतर सावकारांकडून लोकांची होणारी अडवणूक थांबली. या कार्याबरोबरच ते वकिलीच्या माध्यमातून सावकार आणि पोलिसांच्या त्रासाच्या विरोधात लढून लोकांना न्याय मिळवून देण्याचा सातत्याने प्रयत्न करीत. आपल्या कार्याने ते अण्णासाहेब म्हणून लोकप्रिय झाले. नेरळ, कर्जत, माथेरान परिसरातील जनतेला ते आधार वाटत. त्यामुळे मुंबई शासनाने एका गोपनीय अहवालात भाई कोतवालांचा उल्लेख मॅन ऑफ the people असा केला. कोतवाल हे माथेरानला असले तरी त्यांचा मुंबई पुण्यातील नेत्यांशी संपर्क होता. चले जाओ आंदोलन सुरू होण्यापूर्वी पुण्यात एक महत्त्वाची बैठक झाली होती. त्या बैठकीस कोतवाल हजर होते. आंदोलन सुरू झाल्यावर साम्राज्यवाद्यांचा लढण्याचा प्रयत्न हाणून पाडण्याबाबतचा एक आराखडा या बैठकीत तयार करण्यात आला. लोहमार्ग उखडणे, पुणे आणि मुंबईचा वीज पुरवठा तोडण्याचे ठरवण्यात आले. त्यासाठी कुलाबा जिल्ह्यातील भिरा, भिवपुरी आणि खोपोली वीज केंद्रापासूनच्या वीजवाहिन्यांचे पायलॉन पाडण्याचा त्यात समावेश होता. या कामगिरीवर कोतवाल यांची नेमणूक झाली होती. सात आणि आठ ऑगस्टला मुंबईतील गोवालिया टँक येथे महात्मा गांधींनी चले जाओची हाक दिली. त्यानंतर नऊ ऑगस्टपासून पोलिसांनी नेत्यांची धरपकड सुरू केली. अनेक जण भूमिगत झाले. कोतवाल यांनीही पोलिसांना चकवा देत आपले काम सुरू केले. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांचा आझाद दस्ता या नावाचे एक गट तयार केला. या दस्तात गोमाजी रामा पाटील आणि त्यांचा पुत्र हिराजी पाटील, हरिभाऊ भडसावळे, आर बी पोफळे आदींचा समावेश होता. या पथकाने पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस या दिवशी पहिला चारशे एकोणतीस नंबरचा पायलॉन कापून टाकला. त्यानंतर वेगवेगळे पायलॉन कापले गेले. त्यामुळे पायलॉनच्या रक्षणासाठी सुरक्षा रक्षक तैनात करणे सरकारला भाग पडले. मुंबई कल्याण पुणे आणि कल्याण भुसावळ आणि मुंबई सुरत या मार्गांवर लष्करी पथके तैनात केली. या व्यतिरिक्त शस्त्रसज्ज युरोपीय बॉडीगार्ड सेना नेरळ, वांगणी, बदलापूर, अंबरनाथ या भागात तैनात केली.
मात्र आझाद दस्ताच्या तरुणांनी सरकारच्या या उपाययोजनांना भीक घातली नाही. उलट अधिकाधिक पायलॉन कापण्याचा सपाटाच या स्वातंत्र्यवीरांनी सुरू केला. यामध्ये कोतवाल यांच्याबरोबर गोमाजी आणि त्यांचा पुत्र हिराजी पाटील आघाडीवर होते. कोतवाल हे गांधीवादी होते, तरीही त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी घातपाती कामे करण्याचा मार्ग अनुसरला. केवळ अहिंसेवर श्रद्धा ठेवून साम्राज्यवादी इंग्रजांना देशातून परास्त करणे अशक्य असल्याचे त्यांच्या लक्षात आले होते. अंबरनाथ नजीक पायलॉन संरक्षणासाठी ठेवलेल्या सुरक्षा पथकाच्या चौकीवर शंभर आंदोलकांच्या सशस्त्र पथकाने हल्ला चढवून पाच बंदुका आणि दारुगोळ्याची सामग्री पळवली. रेल्वे पूल पाडण्यासाठी लागणारे डायनामाइट, जुम्मापट्टी स्टेशनात असल्याची माहिती मिळाल्यावर तेथे धाड टाकून दोन पेट्या दारुगोळा, बंदुकीच्या गोळ्या, फ्यूज तारा, स्फोटके असे साहित्य आंदोलकांनी मिळवले. या लुटीच्या वेळेस काही स्वातंत्र्य सैनिकांनी गोऱ्या साहेबांसारखा युरोपीय पोशाख घातला होता. आझाद दस्ताच्या या धाडसी कारवायांनी पोलीस दलात खळबळ उडाली. ब्रिटिश सरकारची झोप उडाली. दुसरीकडे सरकारला कर न देण्याची मोहीमही त्यांनी सुरू केली. या मोहिमेत त्यांनी परिसरातील शेतकऱ्यांना सहभागी करून घेतले. भक्कम संघटना, मोठा जनाधार आणि जीवावर उदार होऊन काम करणारे गोमाजी आणि हिराजी पाटील यासारखे सहकारी असल्याने आझाद दस्ताने कुलाबा मुंबई परिसरात दबदबा निर्माण केला होता. हे क्रांतीवीर रात्री भूमिगत होऊन दिवसा योजना राबवत होते. त्याला ग्रामस्थांचाही पाठिंबा होता. त्यांच्या कारवायांनी इंग्रज सरकार आणि पोलीस जेरीस आले होते. कोतवाल आणि गोमाजी पाटील यांना पकडून देणाऱ्यास प्रत्येकी पाच हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. ही क्लुप्ती इंग्रजांना कामी आली. पैशाच्या लोभापायी फंदफितुरीने कोतवाल, गोमाजी आणि हिराजी पाटील तसेच त्यांच्या सहकाऱ्यांचा घात केला. काही गद्दारांनी कोतवाल आणि हिराजी पाटील यांचे सिद्धगडावरील ठिकाण पोलिसांना सांगितले. ती दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसची सकाळ आझाद दस्तासाठी काळरात्र बनून उगवली. पहाऱ्यावरील हिराजी मशरी लावत बसले होते. तेवढ्यात फटाका फुटावा असा आवाज आला आणि त्यापाठोपाठ मेलो बाबा मेलो असा हिराजी यांचा काळीज चिरणारा आवाज आला. या आवाजाने सारे सावध झाले. बंदुका काडतुसे शोधू लागले. गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला होता. अचानक झालेल्या या हल्ल्याने कोतवाल चकित झाले. स्वतःला वाचवा, पुन्हा कधीतरी सूड घेऊ असा आदेश देत हातात बंदूक घेऊन ते वरच्या घळीकडे चढू लागले. मात्र त्याच वेळेस सुसाट आलेल्या एका गोळीने त्यांच्या मांडीचा वेध घेतला.
रक्तबंबाळ होऊन ते एका झाडाच्या बुंद्याशी बेशुद्ध होऊन पडले. पोलिसांनी अत्यंत बेमुरवतखोरपणे झाडांच्या दिशेने गोळ्यांचा वर्षाव केला. जखमी पडलेला माणूस काहीच हालचाल करीत नाही हे पाहिल्यावर D Y S P Hall तेथे आला. जखमी असलेली व्यक्ती भाई कोतवालच आहे हे समजल्यावर हॉलने आपल्या हातातील बंदुकीची नळी कोतवालांच्या डोक्याला लावली आणि चाप ओढला. डोक्याच्या चिंधड्या झाल्या. मातृभूमीला बंधमुक्त करण्यासाठी लढणारा आणखी एक क्रांतीवीर हुतात्मा झाला. भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांना हुतात्म्य प्राप्त झाले. भारत माता की जय.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.